माय आणि राऊळ बाप आहे असंच वाटत होते. का असं वाटावे? एखादी स्त्री बाळंतपणाने अडलेली आहे, तिच्या घरामध्ये वयस्क कोणी मोठे माणसं काही ते बाळंतपण करण्यासाठी नाही आहे तिच्या घरामध्ये. आमचे प्रभू बाबा ते स्वतः तिचं पूर्ण सगळे काम आवरायचे, ते त्या घरामध्ये जे काम असेल ते काम पूर्ण काम करायचे. जोपर्यंत ती त्या बाळंतपणातून मोकळी होते तोपर्यंत सगळं काम करायचे. एवढंच नाही, त्यावेळेसचा काळ म्हणजे राजा महाराजे एका गावाने दुसऱ्या गावावर, एका राज्याने दुसऱ्या राज्यावर, एका प्रदेशाने दुसऱ्या प्रदेशावर आक्रमण करून सत्ता हस्तगत करण्याचं काम करत होते. ज्यावेळेस आपले गोविंद प्रभू बाबा काम करत होते त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की अशा दोन राज्यामध्ये, दोन गावामध्ये युद्ध होणार आहे. आता ते त्या दोन गावामध्ये जाऊन उभा राहायचे, त्या दोन्ही गावांच्या प्रमुखांना समोर घ्यायचे आणि तो तंटा, तो वाद, ते भांडणं ती मिटवीत होते. आणि हे काम, हे त्यांचं भांडण मिटवण्याचं काम त्यावेळेस आपले श्री गोविंद प्रभू बाबांनी केलेलं आहे. एवढंच नाही, त्यावेळची जी वर्णव्यवस्था होती त्या वर्णव्यवस्थेमध्ये काम करीत असताना, आपली सेवा देत असताना आणि हे जे सगळं काम ते चारी वर्ण बघत होते. कोणा कोणा गोविंद प्रभू बाबा आपले राऊळ बाप राऊळ माय वाटत होते, कोणी त्यांना गुंडम राऊळ वाटत होते, कोणी त्यांना परमेश्वर अवतार मानत होते, तर कोणी त्यांना आपला मित्र, आपला सखा मानत होते. ही गोष्ट ज्यावेळेस त्या अस्पृश्य जो चौथा वर्ण आहे त्या वर्णाच्या ज्यावेळेस ती लक्षात आले की बाकीचे ब्राह्मण वर्ण असेल, शूद्र वर्ण असेल, क्षत्रिय असेल, हे बाकीच्या वर्णाच्या शूद्रांना त्या विहिरीवरती त्यांना पाण्याचा खूप मोठा प्रश्न उद्भवला होता त्यावेळेस.
आणि मग ज्यावेळेस प्रभू बाबा आपल्याला आपली माय वाटत होते, आपला बाप वाटत होते, त्यावेळेस हक्काने हे जे अस्पृश्य जे क्षुद्र आहे हे त्या प्रभू बाबाकडे गेले. आपलं म्हणणं त्यांना सांगितलं, विनवणी केली की आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे, आम्हाला पाण्याची काहीतरी व्यवस्था करा किंवा आम्हाला पाण्याची काहीतरी सोय करा. आणि त्यांची विनंतीला मान देऊन, त्यांची विनंती स्वीकारून, मातंगा विनंती स्वीकारून अशा एका छोट्या लीळेतून त्या शूद्रांचे जे पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवला. ज्यावेळेस त्यांच्याकडं विनवणी केली, ते तर ईश्वर अवतार होते. आपल्या अंगठ्याने फक्त जागा दर्शवली, सांगितलं इथं विहीर खांदा. विहीर खांदली गेली. अगदी थोडंच खांदलं तर अगदी शुद्ध निर्मळ आणि गोड असं पाणी त्या ठिकाणी, आणि कधी न संपणार पाणी. कारण आज सुद्धा ते विहीर मातंग विहीर म्हणून आज सुद्धा आपल्या रुद्रपूरमध्ये अस्तित्वात आहे. आज सुद्धा त्या विहिरीला बाकीच्या आजूबाजूच्या जो परिसर आहे त्या परिसरातल्या विहिरीतलं पाणी संपत आटतं, उन्हाळा असो हिवाळा असो पावसाळ्याचा असेल, परंतु त्या विहिरीतलं पाणी कधीही संपत नाही, कधीही आटत नाही. आणि त्या पाण्याचा जो गोडवा आहे तो अजूनही कायम आहे. निश्चित दाखवली आणि खांदा म्हणले एवढ्यावर बाबा थांबले नाही.